नद्यांच्या नवीन पूर नियंत्रण रेषांचे निळी व लाल रेषांची मार्किंग चुकीच्या पद्धतीची, याविरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे पाटबंधारे विभागात ठिय्या आंदोलन. शहरातून वाहणाऱ्या विद्रुपा व मोर्णा नदीच्या नवीन पूर नियंत्रण रेषेचे निळी व लाल रेषेची मार्किंग चुकीच्या पद्धतीने करण्यात आली होती व त्यामुळे खोलेश्वर, गीतानगर, अकोली खुर्द, झाबाजी मंदिर, बलोदे लेआउट, न्यू खेताननगर जिथे कधीच पुराचे पाणी शिरत नाही अशा नागरी वस्त्यांना निळ्या रेषेच्या आत दाखविण्यात आले आहे. त्यामुळे या परिसरातील जवळपास एक लाख घरांचे नकाशे, लेआउट तसेच त्या परिसरातील जमीन अकृषिक होण्यास बाधा निर्माण झाली आहे. यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसैनिक दिनांक एकतीस मे रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास पेटून उठला व थेट अकोला पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता वसुलीकर यांच्या कॅबिनमध्ये जात ठिय्या आंदोलन करीत कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने रेषा आखण्यात आल्या या पुराव्यानिशी सिद्ध करून दाखविले. ही चूक अभियंता वसुलीकर यांच्या लक्षात आली. त्यांच्याकडून लेखी स्वरूपात ही तसे लिहून घेण्यात आले आहे. यावेळी पोलीस प्रशासनही येथे दाखल झाले होते. आंदोलनात असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.